वामचा रस्सा रेडी झाला.
मच्छी आपण बनवणार आहे सोप्या पद्धतीमध्ये वामचा रस्सा, संडे स्पेशल. हे घेतलेलं आहे वाटण. यामध्ये टमाटो, कांदा, खोबरं, अद्रक, लसूण आणि ही कोथिंबीर. मी थोड्याशा शेवग्याच्या शेंगा ॲड करत आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही टाका, नसेल तरी चालतील. मला आवडतात म्हणून मी घेतलेत. कढई तापत ठेवली, त्यामध्ये थोडासा कोकम टाकला आहे आणि कढीपत्ता थोडासा फोडणीला टाकला आहे. कढीपत्ता थोडा तडतडू द्यायचा आणि कोकम पण थोडंसं तडतडू द्यायचं. त्यामध्ये घालूया थोडासा कांदा. कांदा थोडासा पिवळसर गुलाबी झाला, थोडासा फ्राय झाला की त्यामध्ये टाकूया थोडासा मालवणी मसाला. चांगला फ्राय करून घ्यायचा आणि त्यानंतर त्यात टाकायचं आपलं वाटण. जे वाटण आपण वाटून घेतलं मिक्सरमध्ये, ते वाटून घ्यायचं. मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. मसाला कच्चा असल्यामुळे तो चांगला तेलात फ्राय करून घ्यायचा आहे. मध्ये आणि ह्या वामच्या तुकड्यांमध्ये थोडंसं मीठ घालूया, म्हणजे त्यांना चव थोडी चांगली येईल. आता यामध्येच आपण करूया शेवग्याच्या शेंगा ॲड करूया. काही लोक उकडून टाकतात, पण माझ्या पद्धतीने सर्व मसाला, वाम आणि शेवगा छानपैकी मस्त तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेतलेला आहे. यामध्ये आपण ॲड करूया थोडंसं पाणी. थोडंसं पाणी ॲड करायचं, लागेल तेवढा रस्सा तुम्हाला लागेल तितका पाणी ॲड करायचं आणि थोडंसं शेंगा आणि वाम थोडं शिजू द्यायचं. अशी उकळी येऊ द्यायचं, चांगला रस्सा आणि शेंगा कडू द्यायच्या. छानपैकी त्याला उकळी येऊन कडू दिलं थोडंसं की शेंगाही मस्त तरी आली आहे, छान रस्सा वाटतोय. बघू शकता, मस्त तरी आली आहे तेलाची, मस्त उकड आली आहे. अशाच प्रकारे 5 मिनटं अजून गॅस
Official match, India Pakistan, that's as good as Kiani.